अंमली पदार्थाविरोधात जनजागृतीसाठी चंद्रपूर शहरात पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांच्या संकल्पनेतून आणि अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी सुधाकर यादव यांच्या नेतृत्वात रूट मार्च काढण्यात आला. चंद्रपूर शहराच्या प्रमुख मार्गावरून काढण्यात आलेल्या या रूट मार्चमध्ये नागरिकांमध्ये व्यसनमुक्तीविषयी जागृती करण्यात आली. अंमली पदार्थाच्या विळख्यातून समाजाची सुटका व्हावी या हेतूने पोलीस विभागाने हा पुढाकार घेतला. अंमली पदार्थाचे सेवन, विक्री किंवा बाळगण्याबाबत कोणतीही माहिती असल्यास तात्काळ एकशे बारावर कॉल करून माहिती द्यावी, जेणेकरून जिल्हा नशामुक्त बनवता येईल. या रूट मार्चमध्ये पोलीस अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
अंमली पदार्थांबाबत त्याच्या दुष्परिणामांबाबत जनजागृती व्हावी हा त्यामागचा उद्देश आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये आत्तापर्यंत एकशे चोवीस गुन्हे आपण दाखल केलेले आहेत आणि त्या अनुषंगाने परत एकदा सर्व नागरिकांना आवाहन आहे की आपल्याला अंमली पदार्थांबाबत कुठलीही माहिती मिळाली तर आपण एकशे बारावर संपर्क करू शकता अथवा आपण नजीकच्या पोलीस स्टेशनला याबाबत माहिती देऊ शकता. जे माहिती देतील त्यांची माहिती गुप्त ठेवण्यात येईल आणि त्या अनुषंगाने अत्यंत कडक आणि प्रभावी कारवाई यापुढेही चालू राहणार आहे.